Mumbai उत्तर मध्य लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसनं वर्षा गायकवाड यांना उमेदवारी जाहीर केली आहे. ही उमेदवारी जाहीर झाल्याला चोवीस तास उलटण्याआधीच बंडखोरी झाली आहे. काँग्रेस नेते आणि माजी मंत्री नसीम खान यांनी स्टार प्रचारक पदाचा तडकाफडकी राजीनामा दिलाय. खरं तर मुंबई उत्तर मध्य लोकसभा मतदारसंघातून नसीम खान लोकसभा लढवण्यास इच्छुक होते. मात्र ऐनवेळी वर्षा गायकवाड यांना उमेदवारी जाहीर झाल्यानं नसीम खान नाराज झाले आणि आता त्यांनी काँग्रेसच्या तीन कमिटी आणि स्टार प्रचारक पदाचा राजीनामा दिलाय. त्यामुळे काँग्रेसला हा मोठा धक्का बसलाय. पक्षानं मला उत्तर मध्य लोकसभा मतदारसंघातून लढण्याची सूचना केली होती. पक्षाच्या आदेशानुसार मी तयारी देखील केली होती. परंतु असं असताना पक्षानं मला संधी न देता वर्षा गायकवाड यांना उमेदवारी दिली. त्यामुळे निश्चितच मी नाराज आहे. मुस्लिम समाजाची मतं घ्यायची मात्र त्यांना प्रतिनिधित्व द्यायचं नाही असं पक्षाचं धोरण आहे का, असा प्रश्न राज्यातील मुस्लिम समाज मला विचारतोय. त्यांच्या प्रश्नाचं मी काय उत्तर देऊ, असा सवाल विचारत उत्तर मध्यमध्ये प्रचार करायचा की नाही याचा निर्णय घेऊ असं नसीम खान म्हणाले. तसंच त्यांनी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना पत्र लिहून यामागचं कारण आणि आपली नाराजी व्यक्त केली आहे. ते पत्रात म्हणतात, महाराष्ट्राच्या लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यासाठी स्टार प्रचारकांच्या यादीत माझं नाव दिल्याबद्दल तुमचा आभारी आहे. पण मी तिसऱ्या, चौथ्या आणि पाचव्या टप्प्यासाठी महाराष्ट्रातील पक्षाच्या उमेदवारांचा प्रचार करणार नाही, असं नसीम खान यांनी पत्रात म्हटलंय. आणि महाराष्ट्र लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या प्रचार समितीसह तीन वेगवेगळ्या समितीचा राजीनामा दिला. लोकसभेच्या एकूण अठ्ठेचाळीस जागांपैकी महाविकास आघाडीनं महाराष्ट्रात एकाही मुस्लिम उमेदवाराला उमेदवारी दिलेली नाही. महाराष्ट्रातील अनेक मुस्लिम संघटना, नेते आणि पक्ष कार्यकर्त्यांना काँग्रेस किमान एक उमेदवारी देईल अशी अपेक्षा होती. पण दुर्दैवानं काँग्रेसनं एकही मुस्लिम उमेदवार दिला नाही. त्यामुळे काँग्रेसला फक्त मुस्लिम मतं हवी आहेत, मग उमेदवार का नाही, असा सवाल नसीम खान यांनी मल्लिकार्जुन खरगेंना केलाय. मी काँग्रेस पक्षाच्या निर्णयावर नाराज आहे. दरम्यान याआधी जेव्हा जेव्हा पक्षानं मला गुजरात, गोवा, कर्नाटक, तेलंगणा, पश्चिम बंगाल, महाराष्ट्र आणि इतर राज्यांच्या निवडणुकांची जबाबदारी दिली होती, ती मी यशस्वीरित्या पार पाडली आहे, असं नसीम खान यांनी आपल्या पत्रात म्हटलंय. Bureau report, Maharashtra news twenty four.